जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री निलेश सामरेसाहेब यांचं जेव्हा रत्नागिरी येथील भगवान माधव सामरे रुग्णालयामध्ये आगमन झालं तेवढी एकच गर्दी जमा झाली सर्व कार्यकर्त्यांनी तिथे येऊ येऊन त्या ठिकाणी जमा झाले होते त्यानंतर त्यांनी हॉस्पिटलमध्ये प्रवेश केला आणि त्यातली व्यवस्था पाहून त्यांनी खरोखरच सर्व कार्यकर्त्यांचं कौतुक केले आज या हॉस्पिटलमध्ये खऱ्या अर्थानं मोफत सी टी स्कॅन आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया या सेवेचे उद्घाटन करण्यात आले त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी गर्दी केली होती जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेने आतापर्यंत अनेक उपक्रम राबवले आहेत त्यापैकीच हा एक सेवेचा उपक्रम आहे एक जून रोजी सुरू झालेल्या या भगवान महादेव सांबरे रुग्णालयामध्ये आतापर्यंत बावीस हजार सहाशे पासष्ट बाह्य रुग्णांची तपासणी करण्यात आलेली आहे त्याचबरोबर एक हजार अठ्ठ्याण्णव रुग्ण बरे होऊन गेलेले आहेत तर तीनशे चौऱ्याऐंशी रुग्णांचे यशस्वीपणे ऑपरेशन करून त्यांनासुद्धा डिस्चार्ज देण्यात आलेला आहे अतिशय सुंदर असं काम या ठिकाणी सुरू आहे आणि याच हॉस्पिटलमध्ये आता मोतीबिंदू शस्त्रक्रिया सुद्धा मोफत सुरू झालेली आहे त्यामुळे रुग्णालयांचा चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे सी टी स्कॅन या ही सुद्धा सुरू केलेली आहे या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली होती या कार्यक्रमामध्ये जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरेसाहेब यांनी उपस्थित सर्व जनसमुदायाला मार्गदर्शन करताना वाटचाल वाटचालने आपल्याला पुढे काय करायचं संदर्भातली माहिती दिली या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय माडिक साहेब गणेश साहेब जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आपले मांडवकर साहेब गणेश जोशी सर उपस्थित सर्व व्यासपीठावरील सन्मान्य आदरणीय व्यक्तिमत्व व समोर बसलेले सर्व आमच्या भगिनी बंधू व विद्यार्थी मित्रांनो सर्वांना नमस्कार जय जिजाऊ आज आल्यानंतर मला खूप आनंद वाटला तर गेल्या एक जून रोजी आपण हे रुग्णालय सुरू केलं आणि आज कमीत कमी बावीस हजार दोनशे पासष्ट कालपर्यंत आपल्याकडे इथे आपल्या समाज बांधवांनी आरोग्य सुविधेचा लाभ घेतला त्याचबरोबर जवळजवळ एक हजार अठ्ठावीस आपले बांधव भगिनी आणि प्रत्यक्षात ऍडमिट होऊन बरे झाले हजारो लोकांनी सोनोग्राफी इतर सुविधा हाडाच्या ऑपरेशनपासनं अंक्याच्या पासून मेंदूच्या ऑपरेशन पासून हजारो बांधवांनी भगिनींनी याचा उपचार केला त्यामुळे मला आज असं वाटतंय की इथे रुग्णालय सुरू केलं हे खरखरंच सार्थक झालं असं मला आज तसं वाटत एकही माता आमच्या पोटातल्या बाळासाहेब मृत्यूमुखी पावता नये ते नुसतं बोलून नाही सरकार सरकार जर काम करत आपलीही देशाचे नागरिक आहोत त्या दृष्टीने आपण काहीतरी काम केलं पाहिजे आणि संपत्ती संग्रहित करून सडवण्यापेक्षा किंवा अशी बनवण्यापेक्षा आपण आपल्या संपत्तीचा उपयोग ज्या समाजाने आपल्याला संपत्ती जमा करून दिलेली आहे किंवा जिथे आशीर्वादाने केले त्याच्या सर्वार्थाने त्याला लाभ मिळाला पाहिजे ला त्या उद्देशाने जिदाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था गेली सतरा वर्ष काम करते आपल्याकडे व्यक्ती ज्या राजमातेने छत्रपती शिवाजी महाराज जन्माला दिले ज्या राजमातेने छत्रपती संभाजी संस्कार दिले त्या राजमाता महासाहेब जिगाऊच्या नावाने आपली स्वस्त त्यामुळे त्याच कामही तितकंच पारदर्शक झालं पाहिजे आपल्याकडे व्यक्ती महत्वाची नाही आपल्याला उदाहरण बघायचं असेल तर हे जेव्हा रत्नागिरीचं काम हे गेल्या दहा पंधरा वर्षापासून स्वच्छेचं काम एक प्रामाणिक कार्यकर्ता आपला काम करतो का कुठलाही एकही रुपया न घेता काम करतोय परंतु आज मंचावर बसायची वेळ आली तर चे चे ची। तो मागे जाऊन उभा राहतो केदारजी चव्हाण सारख्या कार्यकर्त्यांच्या जीवावर उभी झालेली आपले सगळे बसलेले मायबाप आई वडील आहेत त्यांच्या आहे आपल्याला पुन्हा एकदा सांगतोय आपल्या गावातील प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी तुम्हाला आम्हाला घ्यायची मग तो कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे कुठल्या पक्षाचा आहे त्याच्याशी काय घेणे घेत नाही तो आपला आहे ती काही आपली आहे ते बच्चू आपलं आहे आपन दिला, ते समजून त्याला बरं करण्यासाठी आपण प्रत्येकाने दिवसातला एक दहा पंधरा मिनिटं वेळ दिला तरी मला वाटतं रत्नागिरी जिल्हा ज्या आरोग्याच्या असुविधेने होता कि कोकण ज्या आरोग्याच्या असुविधेने होते ते शंभर टक्के आरोग्याच्या सुविधाने मुक्त होईल आरोग्याच्या सुविधाने होईल असं मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो परंतु आपण प्रत्येकाने ठरवलं पाहिजे प्रत्येकाने काही रुग्णालय उघडायची गरज नाही प्रत्येकाने काही मेडिकल कॅम्प घेतली गरज नाही परंतु आपण आपली जशी काळजी घेतो आपल्या घरच्यांची घेतो तशा गावातील ज्याला आई बाप नाही त्या मुलालाही आपल्याला शिकवायचं आणि ज्या आई बापांना नाही त्यांनाही आपल्याला सांभाळायचंय त्याच्यासाठी फक्त सकारात्मक एक हात आपला पाहिजे आणि तो हात तुम्ही द्याल यावर माझा विश्वास आहे दादा ताय नो आता आपण पालघर झालं तर ज्या पालघर जिल्ह्यामध्ये माझा जन्म झाला त्या गावची लोकसंख्या मने साहेब दोनशे आहे त्या दोनशे लोक गावामध्ये आज अभिमानाने सांगतो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील विद्यार्थी शिक्षण घेतात अगदी शरद पवार साहेबांच्या बारामतीतही मुलं शिकतात राणे साहेबांच्या सिंधुदुर्गातही मुलं शिकतात इतकंच काय आपण आडाओलट करतो आमचे उद्योगधंदे गुजरातला गेले परंतु गुजरातचे विद्यार्थीही आपल्या जणपुरीच्या पालघरच्या शिक्षेची शाळेमध्ये शिक्षण घेतात परंतु रत्नागिरीची मुलं प्रवेश घेतात परीक्षा होते आणि लांब वाटतं म्हणून थांबतात तर अशी काय गोष्ट करू नका मुलांना मार्गदर्शन करा दूर काय लांब काय राहिलेला नाहीये आता सांगा काल सकाळी मी मुंबईला होतो दुपारी मी कोल्हापूरला होतो रात्री कोल्हापूरला कागलला लग्न लावलं रात्री झोपायला रत्नागिरी आलो आता रत्नागिरीला कार्यक्रम करेल संध्याकाळी पुन्हा मुंबईत असेल आता काय दूर काय राहिलेलं आहे परंतु आपण मनाशी ठरवलं पाहिजे आपले जन्म मातीत गेले आपण अशिक्षित राहिलो किंवा कमी शिक्षित राहिलो त्यामुळे आज आपण मागे आहोत आपल्याला पुढे जायचे तर त्यासाठी आपल्याला नवीन पिढीला चांगलं अध्यावत शिक्षण दिलं पाहिजे आणि शिक्षण घेऊन प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थीनी घडली पाहिजे अशा प्रकारे आपण मनाशी प्रत्येकाने ठरवलं पाहिजे पाहिली पाहिजे मी काल परवा किरणजी सावंत यांच्या मुलीचा अपोला त्या व्हिडिओ बघत होतो मला अभिमान वाटला त्या मुलीचा तर अगदी प्रत्येकाच्या घरात जाऊन प्रत्येकाच्या ताई ता आजोबांच्या पाया पडत होती जिथे तिथे वंदन करत होती अशा प्रकारचे जर राजकारणे आपल्याही पद्धतीने काम करतील त्यांनीही स्वप्न मोठी पाहिले पाहिजे आम्ही नितीन गडकरी झालो पाहिजे किंवा आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या खुर्चीवर इतके मोठे झालो पाहिजे आम्ही सुप्रिया ताई इतके मोठे झालो पाहिजे अशा प्रकारच्या युवती युवकांनी आजपासूनच स्वप्न व्हावी असं मी सांगण्यासाठी आलो मी अगदी रुग्णालयाच्या उद्घाटनालाही जाहीर केलं मला राजकारण करण्यासाठी झालं परंतु आपल्या मुलांनी चांगली स्वप्न पाहिली पाहिजे मी कालच बाबासाहेब आंबेडकरांचा एक लेख वाचता तर जेव्हा चांगली माणसं समाजकारणातून राजकारणात येतील तेव्हा त्या देशाला खरोखर स्वातंत्र्य मिळालं अशा प्रकारे मला मानता येईल तर ते स्वातंत्र्य देण्याचं काम तुम्हाला आम्हाला करावं लागेल आज रोहन मने सरकार तरुण कार्यकर्ता जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतो त्यांना बघितल्यानंतर दोन मिनिटात आम्ही इम्प्रेस होतो तर असे तरुण तरुणीने जिथे मिळेल तिथे संधी गावच्या ग्रामपंचायत सदस्यापासून तिथे मिळेल तिथे संधी घेऊन पुढे जावं अशा प्रकारचं मला स्वतःला वाटतंय त्यासाठी प्रत्येकाने आपण काम बघितलं पाहिजे आम्ही सांगतोय विदर्भामध्ये गडकरी साहेब आणि फडणवीस साहेब झाले परंतु त्या पलीकडचं आमचं स्वप्न आहे आम्हाला आमचं कोकण पश्चिम महाराष्ट्र किंवा विदर्भापेक्षा पुढे घालवायचं असेल तर गावच्या सरपंचा बसन ग्रामसेवका बसून तर राज्याच्या मुख्य सचिवापर्यंत आपल्याला आपले विद्यार्थी बसले पाहिजेत आपल्या विद्यार्थी बसल्या पाहिजेत अशा प्रकारचं स्वप्न आपण मुलांना दाखवा गावागावामध्ये जनजागृती करा शिक्षणाचं महत्व सांगा देशातच नव्हे जगाच्या जेव्हा आपले विद्यार्थी शिक्षणासाठी जातील तेव्हा त्यांना घालवण्यासाठी पालक जिथे कमी पडतील तिथे भाऊ म्हणून सर्वांच्या बरोबर असेल हा विश्वास विद्यार्थ्यांना द्या परंतु स्वप्न मोठी पाहिली थे थे पाहिजे आणि स्वप्न पूर्ततेसाठी अभ्यासाचं सातत्य ठेवलं पाहिजे आपण आपल्या देशाशी प्रामाणिक असलो पाहिजे समाजाशी प्रामाणिक असलो पाहिजे तर जेणेकरून आपल्याकडे मागे पुढे अशा गोष्टी नाही चालत आपण जे बोलतो करना रहते। में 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 ते करणारच आहे मी सांगितलंय कोकणच्या पाच जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये चांगली सीबीएसी शाळा येत्या पाच वर्षामध्ये आपल्याला बघायला मिळेल प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक रुग्णालय रत्नागिरी किंवा पालघरच्या ठाण्याच्या रुग्णालयासारखं अध्यावत रुग्णालय हेही आपल्याला पुढच्या पाच वर्षात पाहायला मिळेल जिथे स्वाभिमानाने येऊन कुठल्या जातीचा कुठल्या पातीचा कुठल्या धर्माचा आपला तो लाचार बनणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायचे कुठलाही प्रकल्प आला जो प्रकल्प चांगला असेल एखादी इंडस्ट्री आली ती चांगली असेल तर कुणी स्वतःच्या स्वार्थासाठी समाजाला फसवता कामा नये परंतु त्याचबरोबर जे शेतकरी जमीन कसतात ते नावावर भले बलकाच्या राजे सुद्धा त्यांनाही त्याचा मोबदला मिळाला पाहिजे अशा धारणेचा मी आहे त्या कोणावरच अन्याय होता कामाने धनिकांनी जरूर मोठा व्हावा पर परंतु गरिबाचा रक्त पिऊन मोठं होऊ नये असं मला वैयक्तिक वाटतं आज मी बघितलं केदारने अहवाल दिला का अगदी अठराशे साडे अठराशे महिलांना आपल्या भगिनीना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम रत्नागिरी जिजावणी केलेले मी अगदी जाहीरपणे सांगत असतो तर जेव्हा मला कधी कुठल्याही सांगायचं तर उद्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पन्नास हजार लोकांचा मेळावा घेऊन दाखव एक चार आठ दिवसाची मुदत द्यावी नक्कीच समाज बांधव चार आठ दिवसामध्ये पन्नास हजार लोक येतील का तो कार्यक्रम कोण येणार येणारे कोण न येणारे न सांगता एक समाजाच्या विकासाच्या दृष्टीने समाज विश्वास ठेवून माझ्यावर येईल अशा प्रकारची विश्वासार्हता प्रत्येकाने के तयार केली पाहिजे मध्ये तुम्ही डोळे बंद करून सांगत असतो आज बारा तारखे तुम्ही सांगा चौदा तारखेला कार्यक्रम घ्या कोण येणारे ते नका सांगू फक्त जिजाऊचा कार्यक्रम आहे निलेश साबरेचा कार्यक्रम आहे लाखभर भगिनी किंवा बांधव जमा नाही केले तर वडिलांचं नाव लावणार नाही अशा प्रकारचं काम आपण प्रत्येकाने केलं पाहिजे आज सिटी स्कॅम्पचं उद्घाटन मशीदचं उद्घाटन आणि नि, डोळ्यांचे उद्घाटन हे तर राहिलं तरी आपल्या बरोबर संवाद साधण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो आहे आपल्याला कल्पना आहे प्रत्येकाला निमंत्रण मिळालंच असेल पुन्हा एकदा जाहीरपणे सांगतो माझ्या दोन्ही मुलांची मुलाचं लग्न सात तारखेला झालं मुलीचं भावीच आहे आणि तेवीस तारखेला स्वागत समारंभ आहे आपल्यातील जास्तीत जास्त बांधवांनी भगिनीने यावं ही सर्वांना विनंती करतो आणि आपण म्हणाल एखाद्या दिवशी आपण इथल्या रत्नागिरीकरांसाठी स्वागत समारंभ आपण रत्नागिरीला यायला किंवा गाडीने यायला अडचणी येतील तर इथे परिषदंता संपल्यानंतर ठेवून एक छान पैकी जानेवारी एंडला किंवा फेब्रुवारी मध्ये स्वागत समारंभ ठेवू एवढं आपल्याला सर्वांना जाहीर करतो पुन्हा एकदा माझ्या कोकणवासीयांना नम्रपणे विनंती करतो का पालघर मधला आदिवासी बाजू कुपोषणा त्रस्त शेतकरी पाऊस पडला म्हणून त्याच्याने त्रस्त प्रकल्पानी त्रस्त रायगड रत्नागिरी परिस्थिती काय निवळ साखरमानी म्हणून अर्धा पॉईंट ट्वेंटी पॉईंट टेन सोडले तर उरलेले नव्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गरिबी पिडणारे लोक हे चित्र तुम्हाला आम्हाला बदलायचे आपल्याला प्रत्येक माणूस हा मोठा करायचा आहे आपण हे जग बघतो आपण आपल्याला डोळे त्याप्रमाणे गावातील ज्याला आहे त्याही आई वडिलांना डोळे देण्यासाठी हे रुग्णालय आपल्यासाठी सतत सेवा देईल ज्या आईबाबांना हॉस्पिटलमध्ये जायला आपल्या प्रत्येक तालुक्याला आपण रुग्णवाहिका घरचा पेशंट समजून आणलं पाहिजे एकटा ठरवलं पाहिजे आपण प्राणी नाही आपण माणसं आहोत फक्त स्वतःपुरती पाहून त्यांना तर हा समाज माझा आणि समाजाच्या उद्धारासाठी याच्या शैक्षणिक विकासासाठी याच्या आरोग्याच्या विकासासाठी आपण सर्व एकत्रितपणे काम करूया आणि मला विश्वास आहे माझ्या पाचवी जिल्ह्यावरती तर नक्कीच एक दिवस हे पाच जिल्हे आणि मुंबई असे म्हणून पंच्याहत्तर आमदार आपले एकत्र राहतील सर्व खासदार एकत्र त्यावेळेस प्रशासनामध्ये सर्व आपले लोक असतील आणि मारणाऱ्या कोकणी माणसापेक्षा मुंबईच्या मुख्य मंत्रालयावरती झेंडा फडकणारा कोकणी माणूस हे चित्र आपल्याला पाहायला मिळेल हा आप विश्वास आपल्याला देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांची रजा घेतो आपण सर्वजण जास्तीत जास्त लोक या ज्यांना